राज्यात विधानसभा निवडणुकांचे वारे वाहत असताना नुकत्याच jammu kashmir आणि हरियाणात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. पाच ऑक्टोबरला हरियाणात नव्वद मतदारसंघांसाठी मतदान पार पडलं, तर दुसरीकडे जम्मू आणि काश्मीरमध्ये तीन टप्प्यांमध्ये निवडणूक झाली. या दोन्ही राज्यांच्या निवडणुकांची मतमोजणी आठ ऑक्टोबरला होणार असून निकालही त्याच दिवशी जाहीर केले जाणार आहेत. जम्मू काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळाल्यानंतर होणारी ही पहिलीच निवडणूक असल्यानं या निवडणुकीच्या निकालांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. राजकीय परिस्थिती बघता या दोन्ही निवडणुका भाजपसाठी आणि विरोधी पक्ष काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही राज्यात काँग्रेसचा भाजपशी थेट मुकाबला आहे. भाजपला लोकसभेत अपेक्षित यश न आल्यानं भाजप कमकुवत झाल्याचा प्रचार विरोधकांकडून केला जातोय. हरियाणात भाजप सत्ताधारी असून जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर भाजपला सत्ता मिळण्याची आशा आहे. तर दुसरीकडे काँग्रेसही लोकसभेचा परफॉर्मन्स विधानसभेत कायम ठेवणार का, या प्रश्नाचं उत्तर या निकालांमधून मिळणार आहे. मुख्य म्हणजे थोड्याच दिवसात महाराष्ट्र आणि झारखंड या दोन्ही राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. त्यामुळं या निवडणुकांची लिटमस टेस्ट म्हणून हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकांकडे पाहिलं जात आहे. मतदानानंतर या दोन्ही राज्यांचे एक्झिट पोल्स जाहीर करण्यात आलेत. या एक्झिट पोल्सनुसार या दोन्ही राज्यांमध्ये भाजप बॅकफुटला गेल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर काँग्रेसला मात्र मोठं यश मिळताना दिसतंय. या दोन्ही राज्यांचे एक्झिट पोल्स नक्की काय सांगतात, या आधीच्या निवडणुकांमध्ये एक्झिट पोल्सचे अंदाज किती अचूक ठरले होते आणि आता या दोन्ही राज्यांमधली नेमकी परिस्थिती काय आहे समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. एक्झिट पोल्स बघायला सुरुवात करूया ती जम्मू काश्मीरपासून. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि farooq abdullah यांच्या नॅशनल कॉन्फरन्सची आघाडी आहे. मेहबूबा मुफ्ती यांची पीडीपी स्वतंत्र लढली असून दोन हजार चौदा मध्ये सोबत लढलेली भाजपही राज्यात स्वतंत्र लढते. या पक्षांशिवाय कम्युनिस्ट आणि इंजिनियर राशीद यांची आवामी इत्तेहाद पार्टी यासोबतच अनेक अपक्ष उमेदवारही निवडणुकीत मोठा रोल प्ले करतील असं बोललं जात आहे. जम्मू काश्मीरमध्ये एकूण नव्वद मतदारसंघ आहेत, त्यातले सत्तेचाळीस काश्मीरमध्ये तर त्रेचाळीस जम्मूमध्ये आहेत. राज्यात सरकार बनवण्यासाठी बहुमताचा आकडा सेहेचाळीस आहे. आता दैनिक भास्करच्या एक्झिट पोलनुसार काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडी पस्तीस ते चाळीस जागा जिंकून सगळ्यात पुढे, तर भाजप वीस ते पंचवीस, पीडीपी चार ते सात, पीपल कॉन्फरन्सला एक ते तीन, तर अपक्ष उमेदवार बारा ते सोळा मतदारसंघात विजयी होतील असं सांगण्यात आलंय. इंडिया टुडेच्या एक्झिट पोलनुसार काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडी चाळीस ते अठ्ठेचाळीस, भाजप सत्तावीस ते बत्तीस, पीडीपी सहा ते बारा, तर अपक्ष सहा ते अकरा जागा जिंकताना दिसत आहेत. तर पीपल्स पल्सच्या एक्झिट पोल्सनुसार काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडी सेहेचाळीस ते पन्नास, भाजप तेवीस ते सत्तावीस, पीडीपी सात ते अकरा, तर अपक्ष चार ते सहा मतदारसंघात विजयी होताना दिसत आहेत.
आता या सगळ्या एक्झिट पोल्सचा विचार केला तर सगळीकडे काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्स आघाडीला यश मिळताना दिसतंय. पण फक्त पीपल्स पल्स आणि इंडिया टुडेच्या एक्झिट पोलनुसारच या आघाडीला सेहेचाळीस हा बहुमताचा आकडा गाठता येईल असं सांगण्यात आलंय. आता या सगळ्या एक्झिट पोल्सची अचूकता पाहण्यासाठी दोन हजार चौदाचा एक्झिट पोल बघितला तर दोन हजार चौदाच्या एक्झिट पोलमध्ये दैनिक भास्करनं भाजपला पंचवीस ते तीस, पीडीपीला अडतीस ते बेचाळीस, नॅशनल कॉन्फरन्सला पंधरा ते वीस तर काँग्रेसला दहा ते पंधरा जागा दिल्या होत्या. इंडिया टुडेच्या सी वोटर पोलने भाजपला पंचवीस ते तीस, पीडीपीला चाळीस ते पंचेचाळीस, नॅशनल कॉन्फरन्सला पंधरा ते वीस तर काँग्रेसला दहा ते पंधरा जागा दिल्या होत्या. पीपल्स पल्सने भाजपला बावीस ते सव्वीस, पीडीपीला अडतीस ते बेचाळीस, अब्दुल्लांच्या नॅशनल कॉन्फरन्सला अठरा ते बावीस आणि काँग्रेसला दहा ते चौदा जागा दिल्या होत्या. दोन हजार चौदाच्या jammu kashmir निवडणुकांचे निकाल बघितले तर मुफ्ती यांच्या पीडीपीला अठ्ठावीस, भाजपला पंचवीस, अब्दुल्लांच्या नॅशनल कॉन्फरन्सला पंधरा तर काँग्रेसला बारा जागा जिंकता आल्या होत्या. त्यामुळे एक्झिट पोल आणि निकालाचा विचार केला तर दोन हजार चौदाला दैनिक भास्कर आणि इंडिया टुडेच्या एक्झिट पोलने भाजप, नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस संदर्भात योग्य अंदाज वर्तवले होते, तर पीपल्स पल्सचा अंदाज फक्त भाजपच्या बाबतीतच बरोबर ठरला होता. आता हरियाणा विधानसभेच्या एक्झिट पोल्सबद्दल बोलूयात. हरियाणात एकूण नव्वद मतदारसंघ आहेत, त्यामुळे हरियाणातही सत्तेसाठी लागणारी मॅजिक फिगर सेहेचाळीसच आहे. आता दैनिक भास्करच्या एक्झिट पोलनुसार हरियाणात काँग्रेसला चव्वेचाळीस ते चोपन्न, भाजपला एकोणीस ते एकोणतीस, ओमप्रकाश चौटाला यांच्या लोकदल आणि बसपा युतीला एक ते पाच, दुष्यंत चौटाला यांचा जेजेपी, अखिलेश यादव यांचा समाजवादी पक्ष आणि केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाला शून्य ते एक आणि अपक्षांना चार ते नऊ जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. याशिवाय इंडिया टुडेच्या सी वोटर एक्झिट पोलनुसार काँग्रेसला पन्नास ते अठ्ठावन्न, भाजपला वीस ते अठ्ठावीस, जेजेपी, समाजवादी पक्ष आणि आम आदमी पक्षाला शून्य ते दोन तर अपक्षांना दहा ते चौदा मतदारसंघात विजय मिळेल असं सांगण्यात आलंय. तर पीपल्स पल्सच्या एक्झिट पोलनुसार काँग्रेसला एकोणपन्नास ते एकसष्ट, भाजपला वीस ते बत्तीस, लोकदल आणि बसपा युतीला दोन ते तीन, जेजेपी, समाजवादी पक्ष आणि आम आदमी पक्ष शून्य ते एक तर अपक्ष तीन ते पाच मतदारसंघांमध्ये विजयी होतील असा अंदाज आहे. त्यामुळे हरियाणात भाजपची मोठी पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळतंय, तर काँग्रेसनं हरियाणात मोठी मुसंडी मारल्याचं दिसून येतंय. आता या सगळ्या एक्झिट पोल्सची अचूकता बघण्यासाठी दोन हजार एकोणीसचे अंदाज पाहावे लागतात. दैनिक भास्करनं दोन हजार एकोणीसच्या एक्झिट पोलमध्ये काँग्रेसला वीस ते पंचवीस, भाजपला पन्नास ते छप्पन्न, लोकदलाला दोन ते चार, जेजेपीला आठ ते बारा जागा दिल्या होत्या. तर इंडिया टुडेनं काँग्रेसला एकवीस ते सत्तावीस, भाजपला बत्तीस ते चव्वेचाळीस, लोकदलाला दोन ते पाच, जेजेपीला नऊ ते तेरा जागा दिल्या होत्या. पीपल्स पल्सने काँग्रेसला अठरा ते चोवीस, भाजपला बावन्न ते अठ्ठावन्न, लोकदलाला दोन ते चार, जेजेपीला आठ ते बारा जागा दिल्या होत्या.
आता दोन हजार एकोणीसचे हरियाणा विधानसभेचे निकाल बघितले तर भाजपला चाळीस, काँग्रेसला एकतीस, जे जे पीला दहा, लोकदलाला एक तर अपक्षांना आठ जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे यावरून तिन्ही पोल्सने जे जे पी संदर्भात लावलेला अंदाज अचूक दिसतो, तर इंडिया टुडेनं भाजप संदर्भात लावलेला अंदाज अचूक असल्याचं पाहायला मिळतं. पण बाकी पक्षांबाबत तिन्ही एक्झिट पोल्सचे अंदाज हे चुकीचे ठरल्याचं दिसून येतं. एक्झिट पोल्स आणि सध्याची परिस्थिती पाहता दोन्ही राज्यात भाजप बॅकफुटला गेल्याचं दिसून येतं. भाजपनं काश्मीरच्या खोऱ्यात अर्ध्यापेक्षा जास्त जागा लढलेल्या नाहीत. हरियाणात शेतकरी आंदोलन, बेरोजगारी आणि कुस्तीपटूंच्या आंदोलनामुळे जाट समुदायात भाजपची पिछेहाट झाल्याचं बोललं जात आहे. लोकसभेतही हरियाणात दोन हजार एकोणीसमध्ये दहा पैकी दहा जागा जिंकणारी भाजप यावेळी फक्त पाचच जागा जिंकू शकली आहे. या उलट एक्झिट पोल्स पाहता काँग्रेस हरियाणात एकहाती सत्ता तर जम्मू आणि काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स सोबत आघाडी करून सत्तेत येण्याच्या परिस्थितीत असल्याचं दिसतं. काश्मीर खोऱ्यातही काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स बाजी मारेल असं बोललं जात आहे. पण हरियाणा दोन हजार एकोणीसला एक्झिट पोल्सचे अंदाज चुकीचे ठरल्याचं दिसून येतं, तर दोन हजार चौदाला जम्मू काश्मीरमध्येही सगळेच पोल अचूक ठरल्याचं दिसून येत नाही. त्यामुळं आत्ताच्या एक्झिट पोलचं चित्र निकालात कायम राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हरियाणात भाजप तिसऱ्यांदा सरकार बनवण्यात यशस्वी ठरेल की काँग्रेस दोन्ही राज्यात बाजी मारेल? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.